मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
गेल्या 4 ते 5 दिवसांपासून पश्चिमेकडे धुवाधार मुसळधार पाऊस चालू असून पूर्वेकडे मात्र चांगली संततधार चालू असल्याने खरीप हंगामातील बहरात आलेली कोवळी पिकं कोमेजून जाण्याची चिन्ह दिसून येत आहेत. खटाव तालुक्यातील ग्रामीण भागात घेवडा, मूग, सोयाबीन ही खरीप हंगामातील पिकं चांगलीच बहरात आलेली दिसत आहेत. मागील आठवड्यापासून हजेरी लावलेल्या पावसाने चांगला जोर धरलाय. तालुक्यातील तसेच ग्रामीण भागातील शेतकरी सोयाबीन, मूग, घेवडा, चवळी, उडीद या पिकांच्या उत्पन्नावर अवलंबून असतात. आता जर असाच पाऊस राहिला तर हाततोंडाशी आलेली पिकांचे मोठे नुकसान होणार आहे. पिकं पाण्यानं कुजून जातील अशी ग्रामीण भागातील शेतकरी चिंता व्यक्त करतायत. मुरुमाच्या रानातील बोटावर मोजण्या इतकीच पिकं शेतकऱ्यांच्या पदरात पडणार अशी चिन्ह दिसत आहेत. आता सध्याला उसाला पोषक वातावरण असून जर ऊन पडून पाऊस उघडला तरच ही खरीप हंगामातील कडधान्यांची पिके हाताला लागतील, नाहीतर शेंगा निसावणार, त्याला कीड पडणार, अशा तऱ्हेने कडधान्यांच्या पिकांवर परिणाम दिसून येतोय. शेवटी शेतकऱ्यांना खरीप हंगाम उत्पादनाच्या भरोशावर पुढील पिकासाठी भांडवल उभं करावं लागतंय. त्यामुळे लगातार संततधार रिपरिप पावसामुळे खरीप हंगाम वाया जातोय की काय अशी या भागातील बळीराजाला चिंता वाटू लागली आहे.
नमस्कार. गाव?
नमस्कार, माझं नाव गाव कातरखटाव.
कातरखटाव म्हणजे शेतकरी तुम्ही कातरखटावचे?
हो, शेतकरी.
बरं, आता काय म्हणजे पिकांची आता पाऊस धोधो पडतोय, पाऊस काय उघडाय मागना, तर काय नाही की परिस्थिती काय आपल्या भागात या कातरखटाव?
परिस्थिती म्हणजे लय बिकट होणार. आता जर असा जर 8 दिवस पाऊस लागून राहिला तर ते दुधल जे आहे ते मूग, चवाळी, उडीद, घेवडा, सोयाबीन ही सगळी पिकं ना पाण्यानं नासून जाणार आणि शेतकऱ्याचं मोठं नुकसान होणार आहे.
बरं, आता उघडला तर हे पिकं वाचतील का?
आता जर लगेच जर ऊन जर पडलं तर थोडीफार वाचतील, पण शक्यतो करून त्याला बराचसा फटका आता बसलेलाच आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे काय त्याला शेंगा वगैरे निसावतात का?
शेंगा निसावल्या, त्याला कीड लागणार, तर त्याला बोकं पडणार, ऊन नाही काय नाही, त्यामुळं त्याला धोकाच होणार आहे.
म्हणजे अजून एक 4-5 दिवस पाऊस आला तर
मग तर काय हातालाच लागणार नाही.
पिकांना म्हणजे कडधान्यात धोका आहे.
कडधान्याला धोका आहे.
अच्छा, आता काय म्हणजे ऊसाशेवट काय हाताला लागणार नाही असं वाटतं?
हा, ऊस आणि एखाद्या वेळेस रानवडीची बाजरी बिजरी तेवढी येणार, बाकी काय येणार?
जे मुरमाचं रान आहे,
हा, मुरमाचं रान आहे, त्यातली येणार बाजरी.
निचऱ्याचं जे रान आहे असे पिकं हाताला लागतील असं वाटतं.
हा, त्यातलीच पिकं हाताला लागणार.
म्हणजे ऊसाला काय धोका नाही?
नाही, ऊसाला तसं काय धोका नाही, ऊसाला उलट चांगलंच आहे.
शेतकऱ्यांचं सगळं कडधान्यावरती भरपूर असतं.
हा, ते आता हे पहिलं जे पीक आहे कडधान्याचं त्याच्यावरती मोहर माणूसाला ते भांडवल तयार होऊन दुसरं पीक घेऊ शकतो, पण हे जर गेलं तर मग त्याला ते भांडवल सगळं संपून गेलेलं असतं.
घेऊ शकतो. अच्छा अच्छा, ठीक आहे, धन्यवाद. ओके.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.